घरची कंडिशन एवढी काही चांगली नाही सर, खूप जास्त खराब आहे. इवन माझं मातीचं घर आहे सध्या, पण कौलाचं घर आहे. तुम्ही आता जाऊन पाहू शकता, शिंदे बुद्रुक अचलपूर तालुक्यामध्ये आहे. घरी बघा सर, मी तिघ तीनच लोक आहेत माझ्या घरी, म्हणजे मी आणि आई वडील. आई वडील शेती करतात, एकटाच आहे सर.
भाऊ बहीण म्हणजे तू एकटाच आहे? बरं, ओके.
म्हणजे या पावसाळ्यामध्ये माझ्या घराची भिंत पडली, एवढी खराब कंडिशन आहे सर.
अरे बापरे.
हे वाटत नसेल, बऱ्याच वाटत असेल की चांगल्या घरचा असेल, पण गरीब घरची मुलं होऊ शकतात हे सर, म्हणजे होऊ शकतं, सिद्ध केलं मी सर.
आणि ही परिस्थिती आपल्याला बदलायची आहे.
माझं सर शिक्षण झालं मामाच्या गावाला आठवीपर्यंत.
हम्म.
मामाचं गाव म्हणजे ग्रामीण तुरखेड नावाचं.
हम्म.
तिथून मग मी चार वर्ष गावात राहिलो, नववी दहावी अकरावी बारावी. मग गेलो अमरावतीला, व्ही एम कॉलेज हॉस्टेल असल्यामुळे तिथं ॲडमिशन घेतली. मग मी तिथं बी ए कंप्लीट केलं आणि मग एम पी एस सी काय तिथून घेतल्यामुळे मग एम ए करता करता एम पी एस सी पण सुरू केली मी.
हम्म.
पण जेव्हा हॉस्टेल सोळाचं काम पडलं तेव्हा रूमचा खर्च वाढला, मेसचा खर्च पण वाढला होता.
हम्म. हम्म.
तर मग सोबत शेती पण करायचो आणि अभ्यास पण सुरू ठेवला होता इकडं.
म्हणजे
शेजारचे वगैरे येऊन म्हणायचे की आमची मुलं शंभर रुपये रोज कमावतात, दोनशे रुपये रोज कमावतात, तुमचं अजून काय काय कुठंच काही नाही, आम्ही घर बांधलंय, दोन खोल्या काढल्या आहेत.
<laughs> हम्म.
तर आई ऐकायचं सगळं, मी पण ऐकायचो, काय पर्याय नव्हता ना, काही ऐकल्याशिवाय पर्याय नव्हता.
पर्याय नव्हता ऐकण्याशिवाय आपल्याकडे.
लोकांना असं वाटतं की आता आपण काय चंद्रावर पोचलो की असं वाटते.
हम्म.
म्हणजे पाचशे रुपये रोज कमावतात असं विषय नाही, कमावलं पाहिजे सगळ्यांनी.
<laughs> बरोबर.
एक शेजारी एक रामा मोरे नावाचे एक व्यक्ती होते, ते बोलले मी नवीन घर बांधलं आहे, ते बघ जरा तुला जमते का अभ्यासासाठी, तर लॉकडाऊन जाऊ नको, लॉकडाऊन आहे, तू जाऊ नको.
हम्म. हम्म.
मी गेलो, बघितलं घर, म्हटलं कसं काय असेल ना चालते मला, ते घर चांगलं होतं.
हम्म. हम्म.
तर तिथं टेबल घेतला, आपला स्टूल घेतला आणि गेलो. तर तिथं प्रॉपर मी दोन वर्ष अभ्यास केला त्यांच्या घरी.
हम्म.
ते दोन वर्ष अभ्यास केला प्रॉपर. तिथूनच मग मी एस टी आयची प्रिलिम्स आणि P S C prelims pass झालो होतो एकवीसची.
अरे वा. हम्म.
तो बोलला तू काही कर, कर्ज काढ, पण पुण्याला ये, चार महिने अभ्यास कर, मेहनत दे, परत वापस जा.
हम्म.
ऑलरेडी खर्चाला पैसे नव्हते, म्हटलं कसं येणार म्हटलं पुण्याला.
बरोबर, बरोबर. जो तूफानों में पलते जा रहे हैं वही दुनिया बदलते जा रहे हैं. विद्यार्थी मित्र हो, पी एस I पॉडकास्टच्या या नव्या पर्वामध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपल्याला माहिती आहे की पी एस I podcast ज्या दिवशीपासून यूट्यूबवरती पडायला लागले त्या दिवशीपासून याला उदंड असा प्रतिसाद आणि प्रेम तुम्ही सर्वांनी दिलंय. आणि या पी एस I पॉडकास्टच्या माध्यमातून एम पी एस सी मार्फत पी एस I पदी जे विद्यार्थी निवडले गेलेले आहेत त्यांच्या कहाण्या आपण इथं उलगडत असतो आणि यातून आपल्या बऱ्यापैकी आपल्याला प्रेरणा मिळत असते, बऱ्याच जणांना यातून ऊर्जा देखील मिळत असते. स्पर्धा परीक्षेचा जो मार्ग आहे हा खडतर आहे आणि या मार्गावरती एखाद्या दीपस्तंभासारखा मार्गदर्शक जर आपल्याला मिळाला तर त्या मार्गावरचे जे खाच खळगे आहेत ते आपल्याला आधीच कळतात आणि तो आपला जो मार्ग आहे तो अधिक सुकर होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या या पी एस I पॉडकास्टमध्ये मी स्वागत करणार आहे प्रतीक राजेंद्र राऊत यांचं. प्रतीक, खूप खूप स्वागत आहे तुझं पी S I पॉडकास्टला.
Thank you sir,
तू इथं उपलब्ध झालास आणि सर्वप्रथम आमच्या इन्फिनिटी परिवाराकडून पी एस I पदी तुझी निवड झाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन.
thank you thank you sir.
आणि आजच्या या पॉडकास्टमध्ये संवाद साधत असताना मी तुला काही प्रश्न विचारणार आहे की जे या महाराष्ट्रातील ग्रामीण पार्श्वभूमी असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत, कारण तू सुद्धा अशाच पार्श्वभूमीतून आलेला आहेस. ग्रामीण अगदी एक विदर्भातल्या एका छोट्या खेड्यातून येऊन तू पी एस I पदी तुझी निवड झालेली आहे. घरची पार्श्वभूमी बघितली तर मला वाटतं शेती वगैरे, शेतीची पार्श्वभूमी आहे.
हो सर,
आईवडील दोघेही अशिक्षित आणि शेती करणारे आहेत आणि अशा परिस्थितीतून स्वतःला घडवून आज प्रतीक सिद्ध झालेला आहे आणि आपल्याला तो प्रेरणा देण्यासाठी आपल्या पी एस I podcast या लाडक्या प्लॅटफॉर्मवरती आलेला आहे. परत एकदा तुझं मनस्वी स्वागत. प्रतीक, सुरुवातीलाच मला विचारायला आवडेल तुला की पी एस I हे जे पद आहे, फौजदार, आपण याला ग्रामीण भाषेमध्ये फौजदार असं म्हणतो, तर फौजदार होण्यामागची तुझी मूळ प्रेरणा काय होती?
हां एक तर सर मला कौटुंबिक पार्श्वभूमी होती सर त्यामागं. एक तर घरी घरची परिस्थिती खूप बिकट होती सर.
आणि दुसरी गोष्ट सर, जेव्हा मी गावातच बारावी केली, झेडपीचा विद्यार्थी आहे सर मी, त्यामुळे बारावीमध्ये मी पी एस आय फक्त नाव ऐकून होतो की पी एस आय असं काहीतरी असते म्हणून.
हम्म. बरोबर.
आणि हॉस्टेलला जेव्हा गेलो सर, म्हणजे बी ए आणि एम ए केलं मी हॉस्टेलला अमरावतीला, तर तिथं मला एक वैभव भगत नावाचा मुलगा भेटला होता. तर तेव्हा कळलं की पी एस आय असा असतो. मग मी एम पी एस सी माहिती काढली आणि मग क्लास वगैरे लावले होते. पण सर कसं झालं, बॅलन्स झालं नाही दोन्ही गोष्टी, म्हणजे खूप अपयश येत गेलं सुरुवातीला, कळत नव्हतं की नेमकं काय करायला पाहिजे.
बर बर
तर मग नंतर सुधारणा करत करत गेलो आणि आज इथं पी एस I हो सर.
इथं आज पॉडकास्टला आलाय. <laughs> एकच परत खरंच आहे. आणि हाच मुद्दा आहे, याच मुद्द्यासाठी पॉडकास्ट पॉडकास्ट का याचं उत्तर आता प्रत्येक बोलता बोलता बोलून गेलाय की काय करायचं हेच मुळात कळत नव्हतं आणि त्यामुळं मार्ग सापडत नव्हता आणि शेवटी खूप स्ट्रगल तुमच्यासारख्याला करावं लागलं. परंतु जे विद्यार्थी हे पॉडकास्ट बघतील त्यांचा हा स्ट्रगल नक्कीच थांबेल आणि त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं इथं लागलीच मिळतील. तर प्रतीक, कळालं आता एम पी एस सी मधून पी एस आय होतं हे तर आपल्याला कळालं आणि पी एस आय झाल्यानंतर चांगलं काम आपल्याला समाजामध्ये वर्दी घालून करता येते.
हां, हो सर. हो हो
आता या पी एस आय पॉडकास्टची प्रेरणा आहे ध्येय वर्दी. तर ध्येय वर्दी जे आहे ते ध्येय गाठण्यासाठी जे वर्दीचं ध्येय गाठायचं आहे आपल्याला, आणि म्हणून तू हे प्रयत्न सुरू केलेस.
हो सर.
आता सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तुझं ग्रॅ जे एम ए आहे ते कधी पूर्ण झालं होतं?
एम ए सर माझं सतरामध्ये कंप्लीट झालं आहे.
दोन हजार सतराला. मग त्याच सतरा सालापासूनच तू स्पर्धा परीक्षा सुरू केली?
हो सर. नाही सर, थोडं आधीच सुरू केलं होतं, कारण की मला ग्रॅज्युएशनमध्येच एम पी एस सी करायची होती.
हो हो.
पण ते झालं नव्हतं सर. मी प्रॉपर बी ए कंप्लीट केलं. त्यानंतर मग जेव्हा एम एला ॲडमिशन घेतली तेव्हा कळलं की आता एम पी एस सी करायला पाहिजे. तेव्हा मग माझं एम ए पण सुरू होतं आणि क्लास क्लास पण सुरू होते.
सोबत त्याचा क्लास आणि अभ्यास सुरू होता.
ॲक्च्युली एम ए करायचा उद्देश नव्हता, हॉस्टेलला राहता यावं म्हणून मी एम ए घेत केलं होतं.
<laughs> बरोबर
हा एक खरी आहे त्यामध्ये. आणि मला ॲक्च्युली एम ए इंग्लिश करायचं होतं, पण इंग्लिशचे ॲडमिशन फुल झाले होते आणि आवडी आवडीचे टीचर जे होते ते एक तिथं नव्हते तेव्हा.
बरं. हम्म हम्म.
तर मग मी एम ए हिस्ट्रीला ॲडमिशन घेतली होती.
एम ए हिस्ट्री केलं.
हे रियालिटी आहे.
अरे वा, जे इतिहास जाणतात तेच इतिहास घडवतात <laughs> आणि तू इतिहास घडवला.
हां.
आता घरची पार्श्वभूमी कशी आहे? वडील काय करतात, आई काय?
घरी बघा सर, मी तीन तीनच लोक आहेत माझ्या घरी, म्हणजे मी आणि आई वडील. आई वडील शेती करतात, एकटाच आहे सर.
भाऊ बहीण म्हणजे तू एकटाच आहे? बरं
तर घरची कंडिशन एवढी काही चांगली नाही सर, खूप जास्त खराब आहे. इवन माझं मातीचं घर आहे सध्या, पण कौलाचं घर आहे. तुम्ही आता जाऊन पाहू शकता, शिंदी बुद्रुक अचलपूर तालुक्यामध्ये आहे.
बरोबर. शिंदे बुद्रुक हे तुझ्या गावाचं नाव आणि अचलपूर जिल्हा अमरावती.
हां, हो सर. हो सर.
ओके.
म्हणजे या पावसाळ्यामध्ये माझ्या घराची भिंत पडली, एवढी खराब कंडिशन आहे सर.
अरे बापरे.
हे वाटत नसेल, बऱ्याच वाटत असेल की चांगल्या घरचा असेल, पण गरीब घरची मुलं होऊ शकतात हे सर, म्हणजे होऊ शकतं, सिद्ध केलं मी सर.
आणि ही परिस्थिती आपल्याला बदलायची आहे आणि हा परिस्थिती बदलून या परिस्थितीवरती मात करायची आणि आई वडिलांच्या त्या कष्टाची जाणीव आपल्याला ठेवून ती आता ती नक्कीच बदलेल.
हां सर. हो सर. हो सर.
आता घर पण चांगलं होईल आणि सगळ्याच गोष्टी बदलतील.
हो.
त्यासाठी आमच्या शुभेच्छा तुझ्यासोबत असणार आहेत.
हां, thank you.
मग आता एवढं घरची पार्श्वभूमी आहे आणि स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेणं किंवा जॉब लगेच करणं करण्याचं एक तुझ्यावरती प्रेशर सुद्धा असणार आहे, मग तू कसं ते मॅनेज केलंस?
बघा सर, मी आधीच तर म्हणजे जेव्हा मी माझं सर शिक्षण झालं मामाच्या गावाला आठवीपर्यंत.
हम्म.
मामाचं गाव म्हणजे ग्रामीण तुरखेड नावाचं.
हम्म.
तिथून मग मी चार वर्ष गावात राहिलो, नववी, दहावी, अकरावी, बारावी. मग विचार केला काय करायचं काय करायचं, मग आर्टच करायचं होतं सरळ सर. बारावी आर्ट झालं होतं. मग गेलो अमरावतीला, व्ही एम कॉलेज हॉस्टेल असल्यामुळे तिथं ॲडमिशन घेतली. मग मी तिथं बी ए कंप्लीट केलं आणि मग एम पी एस सी करायचं तिथून घेतल्यामुळे मग एम ए करता करता एम पी एस सी पण सुरू केली मी.
हम्म. हम्म.
तर मग आता हॉस्टेल असल्यामुळे खर्च कमी होता, मेसचा खर्च कमी होता, त्यामुळे भागून भागत होतो.
भागत होतं. हां.
पण जेव्हा हॉस्टेल सोडायचं काम पडलं तेव्हा रूमचा खर्च वाढला, मेसचा खर्च पण वाढला होता.
हं. हं.
तर मग सोबत शेती पण करायचो आणि अभ्यास पण सुरू ठेवला होता इकडं.
म्हणजे घरची जी शेती आहे तिथं काम पण करणार.
हो सर. हां, म्हणजे काम असं करायचं काम पडलं मला. वडील होते पण वडील अशिक्षित आहेत सर, निरक्षर आहेत, त्यांना काही व्यवहार वगैरे व्यवहार ज्ञान नाही त्यांना, तर पूर्ण व्यवहार आई सांभाळायची.
हं. हां. बरोबर.
पण आता कसं आहे सर, एवढं मोठं झालो होतो आणि जबाबदारी वाढली होती ना, करायला पाहिजे होतं, मी जबाबदारी अंगावर घ्यायला पाहिजे होती. शेजारचे वगैरे येऊन म्हणायचे की आमची मुलं शंभर रुपये रोज कमावतात, दोनशे रुपये रोज कमावतात, तुमचं अजून काय काय कुठंच काही नाही, आम्ही घर बांधलंय, दोन खोल्या काढल्या आहेत.
<chuckles> हं.
तर आई ऐकायचं सगळं, मी पण ऐकायचं, काय पर्याय नव्हता ना, काही ऐकल्याशिवाय पर्याय नव्हता.
पर्याय नव्हता. ऐकण्याशिवाय आपल्याकडे.
लोकांना असं वाटतं की आता आपण काय चंद्रावर पोहोचलो काय असं वाटते.
हं.
म्हणजे पाचशे रुपये रोज कमावतात असा विषय नाही, कमावलं पाहिजे सगळ्यांनी, पण दुसरा पण कमी लेखलं नाही पाहिजे असं मला वाटते.
<laughs> बरोबर. तर त्याचा पण आदरच आहे आपल्याला, पण तो दुसऱ्याला कंपेअर हां, बरोबर.
प्रत्येकाची मेहनत असतात.
करेक्ट आहे.
तर मग शेती करता करता सर अभ्यास सुरू केला, पण ते थोडं बॅलन्स झाला नाही सर. एक तर शेती पण उत्पन्न प्रॉपर निघत नव्हतं आणि इकडे अभ्यास पण प्रॉपर होत नव्हता, त्यामुळे मला अपयश येत गेलं त्यामुळे बऱ्याच वेळा.
हं.
तर मग मी तरी मी थांबलो तिथं अमरावतीला आणि मग जेव्हा लॉकडाऊन लागलं तेव्हा मग घरी गेलो.
हं.
घरी दोन वर्ष प्रॉपर अभ्यास करायचं ठरवलं.
वेळ मिळाला त्यावेळेस.
हां सर, मग काय झालं माहिती आहे का सर, घरी गेलो पण घर आधीच छोटं होतं, घरी डिस्टर्ब वगैरे सगळं सुरू होता, कोणी येणं जाणं होतं.
हं. हं. हं.
तर मी घरी राहिलो, पंधरा दिवस राहिलो असेल.
हं.
मग घरी लगेच सांगितलं, घरी मी चाललो म्हटलं अमरावतीला, कोरोना असो काही असो, मेलो तरी चालते म्हटलं, आता अमरावतीला अभ्यास करायचा आपल्याला.
हं. <chuckles> अरे वाह! ही जिद्द आहे.
तर मग हां, तर मग एक शेजारी एक रामा मोरे नावाचे एक व्यक्ती होते, ते बोलले मी नवीन घर बांधलं आहे, ते बघ जरा तुला जमते का अभ्यासासाठी, तर लॉकडाऊन जाऊ नको, लॉकडाऊन आहे, तू जाऊ नको.
<chuckles> हं. हं.
मी गेलो, बघितलं घर, म्हटलं कसं काय असेल ना चालते मला, ते घर चांगलं होतं.
हं. हं.
तर तिथं टेबल घेतला, आपला स्टूल घेतला आणि गेलो. तर तिथं प्रॉपर मी दोन वर्ष अभ्यास केला त्यांच्या घरी.
हं.
त्यांनी एक रुपया पण घेतला नाही माझ्याकडून, काही फी भाडं वगैरे काही नाही.
बरं, तिथं. बरं.
ते दोन वर्ष अभ्यास केला प्रॉपर.
हं.
तिथूनच मग मी एस टी आयची प्रिलिम्स आणि P S C prelims pass झालो होतो एकवीसची.
अरे वाह! अरे वाह!
हां, तर मग तिथून पास झालो. मग मग मी निलेश जाधव माझा मित्र होता, रूममेट होता माझा ॲक्च्युली, तो तो एस ओ झाला होता दोन हजार अठरामध्ये बहुतेक.
हं. बरं, बरं, बरं.
हां हां, तर मग त्याला मी कॉल केला, तर म्हटलं असं प्रिलिम्स निघणं म्हणजे तेव्हा रिझल्ट यायचा होता पण खूप स्कोर चांगला होता, असं आहे म्हटलं.
त्याचं मार्गदर्शन तुम्हाला मिळालं. हो. चांगला होता स्कोर. हां.
तो बोलला तुझं होते शंभर टक्के. आणि पुण्यामध्ये माझा एक मित्र होता राजू नावाचा, त्यालाही कॉल केला.
हं.
तो बोलला म्हटलं इंग्लिश ग्रामर इकडेच करतो अमरावतीला, तिकडे ऑलरेडी खर्चाला पैसे नव्हते, म्हटलं कसं येणार म्हटलं पुण्याला.
बरोबर, बरोबर. हं.
तो बोलला तू काही कर, कर्ज काढ, पण पुण्याला ये, चार महिने अभ्यास कर, मेहनत दे, परत वापस जा.
हं, हं.
तर मग मी परत विचार केला दोन तीन दिवस त्याच्यावर. मग ठीक, मग पैसेच नव्हते ना. मग मी माझ्या आत्याला फोन केला, म्हणजे मामाजीला माझ्या.
हं. हं.
म्हटलं आत्या असं असं झालं आहे, मला पैसे पाहिजेत म्हटलं, पन्नास हजार पाहिजेत म्हटलं, मी पाच महिन्यासाठी चाललो म्हटलं पुण्याला, मेन्स देतो आणि लगेच वापस येतो. पण त्यांनी म्हटलं, त्यांनी काही बोलले नाही, कोणती पास झाला काय त्यांनी विचारलं मला आणि म्हटलं ठीक आहे.
हं. हं.
तर मग मी आलो पुण्याला, त्यांच्याकडून पण त्यांनी मदत केली, पन्नास हजार रुपये दिले मला.
त्यांनी मदत केली. अरे वाह! अरे वाह!
हां, तर त्यांनी मला पैसे पुरवले पाच महिने.
हं. हं.
तर आलो तेव्हा मी एस टी I आणि पी एस सी मेन्स दिली.
हं.
तर मग परत जायचं होतं, परत पैसे संपले होते तेव्हा, काही बॅकग्राऊंड नव्हतं.
हं. हं.
तर मग I think बावीस ऑगस्टला राज्यसेवा फिल्म्स होती, तेवढं देऊन द्या म्हटलं, इथंच सेंटर घेतलं होतं असल्यामुळे मग नंतर जाऊ.
हं. हं, हं.
तेव्हा फिल्म्सचा खूप चांगला स्कोर आला होता, म्हणजे माझा स्कोर तेव्हा कट ऑफ एकशे सहा पॉईंट पाचवर होता राज्यसेवेचा प्रिलिम्स, आणि मला एकशे सव्वीस पॉईंट पाच होते, मला वीसची लीड होती तेव्हा.
हं. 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 क्या बात है!
हो सर. तर म्हटलं मग आता असं करू आपण राज्यसेवा कसं असते प्रत्येकाला एक हां आलं एवढी मेहनत द्यायला पाहिजे आता असं वाटतंय.
पुढचं स्वप्न. <chuckles> हं, हं.
आता हातात काहीच नव्हतं ना. तर मग ठीक आहे म्हटलं, एवढी मेहनत देऊ म्हटलं आपण.
हं.
मग जाऊ. म्हणजे ग्रुपची पण मेन्स प्रिलिम्स आली होती तेव्हा ग्रुपसीच्या प्रिलिम्सला पण चांगला स्कोर होता.
हं.
म्हणजे मी ग्रुपसी टॅक्सला पण होतो, टॅक्स असिस्टंटला होतो आणि लिपिकला पण होतो.
अरे वाह! हं. तुमचं टायपिंग पण झालेलं आहे.
झालं आहे सर, ते आधीच केलं होतं मी.
बरं, बरं. हां.
तर ते केलं मग तर तेव्हा राज्यसेवा मग ग्रुप सी मेन्सला असल्यामुळे मी मला लवकर पोस्ट पाहिजे होती. मी राज्यसेवा प्रिलिम्स पास होऊन पण राज्यसेवा मेन्सचा अभ्यास केला नव्हता.
हं.
खूप मोठी चूक जीवनातली, नव्हती करायला पाहिजे पण केली.
हं. हं.
पण पण ग्रुप सीच केलं तर त्यामुळे ग्रुप सीचा स्कोर चांगला आला, पण टायपिंग माझी बसली नव्हती, कारण मी टॅक्सला असल्यामुळे दोन्ही करत होतो आणि पी एस I मेन्सला पण म्हणजे बावीस जेव्हा बावीसची प्रिलिम झाली होती सगळं ओव्हरलॅप व्हायला, हां गोंधळ झाला.
हां. हे सगळे सगळे म्हणजे ते सगळं गोंधळ झाला सगळा, की म्हणजे राज्यसेवा मेन्स आहे, टॅक्सची मेन्स आहे, पी एस आयची मेन्स आहे आणि यात मग ते हां, बरोबर.
हो हो, टायपिंग प्रॅक्टिस पण करायची होती. तर ते सगळं माझ्या हातून सगळं निघून गेलं होतं. फक्त माझ्या हाताकडे माझ्याकडे फक्त आता ऑक्टोबरला झाली होती जी याची बावीसची प्रिलिम्स होती पी एस I, फक्त तेवढंच पास झालो होतो मी.
हं.
एस टी आयला पण नव्हतो, एस ओला पण नव्हतो, काहीच नव्हतं.
हं.
मग तेव्हा खूप सिरियस झालं, म्हटलं आता आपण एकच फोकस करायला पाहिजे प्रॉपर आणि करायला पाहिजे.
हं.
तर मग मी कायद्याची बॅच वगैरे केली, ज्ञानेश्वर पाटील सरांकडे केले मी कायदे.
हं, हं.
त्यानंतर इंग्लिश ग्रामर ऑलरेडी झालंच होतं माझं एस टी आयच्या वेळेस.
हं, हं.
तेव्हा माझं म्हणजे केलं होतं पण प्रॉपर ते कळत कळत नव्हतं मग कसं इम्प्लिमेंट करायला पाहिजे काय नाही.
हं, हं.
मग प्रॉपर जे मेहनत घेतली, जे वीक होते त्याच्यावर मेहनत घेतली मी प्रॉपर.
हं, हं, हं.
आणि मग <clears throat> October तेवीसला एक एक ऑक्टोबरला तेवीसला पेपर एक झाला.
बरं.
तर ऑलरेडी माझं मराठी घेऊन चांगलं झालं होतं आणि तसे आवड असल्यामुळे मराठीची मला मी व्यवस्थित केलं होते.
मग त्या दिवशी पेपर दिल्यानंतरच्या काय भावना होत्या?
आणि ती
पेपर एक झाला.
पेपर सर माझा चांगला गेला होता ऑलरेडी, कारण की मला कळलं होतं की मी मराठीचं टार्गेट आउट ऑफ होतो, पन्नास पैकी पन्नासच घ्यायचे, तर माझे सर पन्नासपैकी अठ्ठेचाळीस बरोबर होते क्वेश्चन, फोर्टी एट.
हां. अरे वाह! क्या बात है! मग हे आता सुरुवात तिथूनच करू. हे मराठीला अठ्ठेचाळीस मिळवले, कसे मिळवले?
सर मी क्लासवर मराठीचा खरंच केला नाही, मी फक्त सुलाट सरचे नोट्स वाचल्या होत्या, सुलाट सर आपले, आणि अमोल पाटील सरांच्या पण नोट्स वाचल्या होत्या, पण मी एकच बुक रेफर ठेवलं वाचल्या.
हां. कोणाच्या? बरं, हां. बरं, बरं. जे काही नामांकित नोट्स आहेत त्या सगळ्या वाचल्या आणि मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक.
आणि मोरा वाळंबे सरचं पुस्तक तर असतंच ते. हां, आणि मग आयोगाची पी वाय क्यू वगैरे बघणं.
पी वाय क्यू वरती भर दिला.
हो sir, हो सर, ते केलं प्रॉपर.
P Y Q must आहेत. बरोबर.
आणि तेच व्होकॅब केली सर पी वाय क्यू, त्यातलीच एस डी आली होती तर.
बरं.
आणि इंग्लिश ॲव्हरेज आलं मला बरोबर.
हं.
आणि जे पाच क्वेश्चन कायद्याचे असतात तर कायदे केल्यामुळे ते क्वेश्चन मला पाचपैकी पाच बरोबर आले. त्यामुळे माझा पेपर एकला पी एस आयच्या शहात्तर पॉईंट पाच स्कोर आला होता, त्याच्यावर sir P S I pass झालो मी असं वाटते मला.
क्या बात! त्याच्यावरच झालं.
आणि काय हां सर, आणि कायद्याला माझा कमी स्कोर होता थोडा, कारण की मी कायद्याचा अभ्यास माझा बंद केला होता.
खरं लीड पण चांगली मिळाली त्यामुळे. हां. हं, हं.
जेव्हा एक ऑक्टोबर ते एकोणतीस ऑक्टोबर दरम्यान एक महिना जो मिळाला त्यातच मी कायदा पेपर सेकंडचा अभ्यास केला होता कायद्याचा.
हं. हं, हं.
असं झालं सर ते.
अच्छा आणि मग अ, हे मेन्सचा तुमचा लीड चांगला आहे असं तुम्हाला कळालं.
हो सर, मेन्सला मग मी चेक केलं जेव्हा तेव्हा तेहतीस मार्क्स लीड होती मला ओबीसीमधून, आणि मी ओपनमधून पास होतो, पास ओपनमधून होतो.
हां. तेहतीस मार्काची लीड आहे आणि आता एक निर्णय झाला होता मध्यंतरी की तुमचं फिजिकल हे क्वालिफाय असणार आहे.
हां सर, फिजिकल साठचं होतं आमचं क्वालिफाईंग बावीसचं, तेवीसपासून सत्तरचं असणार आहे.
हां, हो. स्वतःच असणार आहे. मग ते पी एस I आता फिजिकलची ते तयारी करायची आहे किंवा ते क्वालिफाय करायचं आहे.
हां सर.
मग त्याची काही दडपण आलं का किंवा ते कसं केलं मग त्याची तयारी?
बघ दडपण नव्हतं सर, साठचं फिजिकल साठ मार्क्स घ्यायचे होते. आणि सर मी ऑलरेडी शेती करत होतोच, फिटनेस ऑलरेडी होतंच माझं.
हं. हं.
मी फक्त पेरणी सोडून सगळे काम शेतीचे केले आहे सर, आता पण करू शकतो, असं काही म्हणजे लपवायचं नाही आहे.
हं. बरं. बरं. <chuckles> हं.
परिस्थिती तशी होती, परिस्थिती असल्यामुळे करावं लागलं.
बरं, बरं. हां, हां.
तर सगळं फिटनेस व्यवस्थित होतं. आणि मग गेलो सुरुवातीला, आणि कसं खूप दिवस बसून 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 असल्यामुळे पुण्याला जवळपास मला दोन वर्ष होत आहेत आता, तर ते नी पेन आणि शिन पेन सुरू झाला होता, पण ती नी कॅप घालून वगैरे मी सगळं कव्हर केलं ते.
हं. हं.
आणि वेळ पण भरपूर सहा महिने वेळ मिळाला होता फिजिकलसाठी, तर केलं मी.
बरोबर.
फक्त मी गोळ्याची प्रॅक्टिस प्रॉपर केली नव्हती आणि लॉंगची.
मग ही कुठे केली फिजिकलची प्रॅक्टिस कुठे केली तुम्ही?
सर आता आपलं स्वारगेटवरून ते आगाशी ग्राउंड आहे घुगे सर, त्यांच्याकडे मी त्यांच्याकडे केलं होतं.
हां, हां. घुगे सरांच्या मार्गदर्शनाखाली. हां, खूप विद्यार्थी त्यांनी घडवलेत खरं तर. आणि अ, एक एक्स्ट्रा म्हणजे फिजिकलमध्ये काय चॅलेंजिंग असतात?
हो. फिजिकलमध्ये मला वाटतं सर रनिंग खूप चॅलेंजिंग आहे मुलांसाठी, कारण की सर अडीच मिनिटामध्ये आपल्याला आठशे मीटर कंप्लीट करायचं असतं.
बरं. हं.
तर माझ्या एक तर हाईट असल्यामुळे आणि ते मी माझं रनिंग आउट आउट ऑफ होतं, पण ॲक्च्युअलमध्ये ते शेवटी जो जेव्हा पाच सहा दिवस आधी ग्राउंडच्या, माझं पंचवीस मेला ग्राउंड होतं, त्याच्या आधी मी स्प्रिंट मारली होती आठशेची.
हं. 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 बरं.
टाईम चांगला आला होता, पण तो नव्हता मारायला पाहिजे, उगाच तर नुकसान झालं.
हं.
दोन सेकंद वाढल्यामुळे माझे मला चौवेचाळीस मार्क्स पडले, नाही तर आउट ऑफ पडले असते, तीस दोन तीसच्या आलो असतो.
आणि आता आउट पडले. बरोबर, बरोबर. म्हणजे ठीक आहे, क्वालिफाय करायचं होतं हा मुद्दा होता.
क्वालिफाय झालो मी. हां,
आणि मी इंजुरी वगैरे हे जे मुद्दे असतात यातून कसं तुम्ही स्वतःला किंवा डाएट वगैरे हे सगळे मुद्दे?
इंजुरी सर ट्रीटमेंट मला घ्यावं लागेल डॉक्टरची, कारण की मग प्रॉब्लेम सर पायाचाच होतो आपल्याला, बाकी कोणता प्रॉब्लेम होत नाही. आणि गोळा फेकताना हाताचा लचकू शकतो आपला, तो एक प्रॉब्लेम होतो. पण गोळा फेकायची प्रॅक्टिस जास्त केली नव्हती, माझा गोळा कमी जात होता ऑलरेडी, आणि लॉंग जम्पची प्रॅक्टिस मी केलीच नव्हती.
हं.
मला माहिती आहे मी रनिंग आणि पुलअप्सवरच आउट ऑफ मार्क्स घेऊ शकतो, कारण चौवेचाळीस मार्क्स रनिंगचे आणि वीस मार्क्स पुलअपचे, तिथंच क्वालिफाय झालं.
तिथेच क्वालिफाय होईल.
म्हटलं बाकी कशाला जास्त करायचं म्हटलं मग.
<laughs> खरं आहे.
हां
चांगली गोष्ट आहे. नाही म्हणजे हे ठरवलं पाहिजे. हे कॅल्क्युलेशन सुद्धा फार मायन्यूट कॅल्क्युलेशन आहेत पण महत्त्वाचे आहेत.
हां
ठीक आहे. मग आता फिजिक फिजिकल पण तुम्ही क्वालिफाय केलं.
हो सर.
आता या प्रिलिम्स मेन्स पण चांगल्या मार्कांनी तू क्वालिफाय करत आलास.
हां सर.
आता इंटरव्ह्यू, कारण आता फिजिकल क्वालिफाय केल्यामुळे इंटरव्ह्यूच्या मार्कांना खूप महत्त्व आलेलं आहे. आणि मग अशा वेळेस मुलाखतीच्या साठीची काही दडपण आलं का, किंवा हे मनामध्ये न्यूनगंड असणार आहेत की आपण ग्रामीण भागातले आहोत, आपल्याला कधी आपण मुलाखत दिलेली नाहीये वगैरे, असे काही ग- समज गैरसमज काय होते?
हो सर. हो हो. सर ॲक्च्युअलमध्ये ग्राउंडपेक्षा टेन्शन इंटरव्ह्यूचं खूप जास्त होतं.
बरं.
म्हणजे मार्क्स भेट मिळायला पाहिजे हे टेन्शन नव्हतं, कसं बोलायचं, काय जायचं समोर, कधी फेस केलं नव्हतं एवढं.
हं. हं.
तर मग रात्रभर झोप लागायची नाही अक्षरशः, एवढी बेकार कंडिशन.
हां.
हां म्हणजे नव्हतं ना कधी फेस केलं, आणि आयोगासमोर जायचं.
<chuckles> बरोबर.
तर मग जेव्हा कळलं की आयोगाचे माजी सदस्य अडसूळ सर इथं इन्फिनिटीला आपले आले आहेत, तर माझा पहिलाच मॉक तो सरांसमोर, खूप घाबरलो होतो.
हां. हां. हं.
पण जेव्हा आलो ना, तेव्हा पहिला मार्क पहिलाच मॉक होता आणि एवढा भारी केला होता ना, तर सरांना खूप जास्त फीडबॅक चांगला दिला होता.
हां. हां.
इवन ते आपलं फीडबॅक फीडबॅक फॉर्म असतो ना, त्याच्याखाली सरांनी स्वतः लिहिलं होतं की बोल्डनेस म्हणून.
फीडबॅक फॉर्म देतो आम्ही. हां. अरे वाह! अरे वाह!
हां, खूप जास्त सरांनी फीडबॅक चांगला दिला होता आणि बोलले पी एस झाल्यानंतर नक्की भेटायला या.
हा बोल्डनेसचा जो फीडबॅक आला होता तो कशामुळे आला होता?
हां सर. सर I think मी जेव्हा बोललो ना घाबरलो नव्हतो अजिबात, हातवारे करायचो व्यवस्थित, आणि सरांनी जे उत्तर विचारलं त्यांना कट टू कट उत्तर देत होतो.
हां. ओके. बरोबर.
आणि ॲरोगन्सी नसली पाहिजे आपल्याकडे असं वाटतं मला, पोलाइटनेस असलं पाहिजे, त्यांना ते दिसलं माझ्याकडे.
बरोबर.
आणि माझा छंद पण थोडा वेगळा होता सर, कविता वगैरे करण्यात त्यांना सांगितला होता मी असा, तर सर बोलले एखादी कविता होऊन जाऊ द्या म्हणून.
<chuckles> <chuckles> मग ते अरे वाह!
तर मग सर थोडे इम्प्रेस झाले होते की सगळ्यांपेक्षा वेगळं होतं काहीतरी म्हणून.
अरे वाह!
हां.
मग आता त्यावेळेस ही कविता केली. आता ग्रामीण भागातला हा आपला विद्यार्थी हा पॉडकास्ट बघतोय आणि त्याला आपल्याकडून प्रेरणा हवी आहे, तर त्यासाठी एखादी कविता होऊन जाऊ द्या. <chuckles>
कविता बघा सर, असं काही माझं मी नेहमी लिहित नाही, पण जेव्हा असा वेळ भेटला, जेव्हा एखाद्या फिलिंग्स वेगळ्या झाल्या तयार, तेव्हा लिहितो मी.
हो. बरोबर आहे.
तर मध्यंतरी जी मी जेव्हा थोडं डिप्रेशनमध्ये गेलो होतो, सर सोडून द्यायला पाहिजे मग एम पी एस खूप झालं आहे, आता खूप जास्त वेळ झाला आहे.
हे सारखं होतं बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीत होतं.
हां सर, तर हां मग तेव्हा मी सर एक कविता अशी लिहिली होती.
डिप्रेशन खूप येतं. हं.
की जगण्याच्या स्पर्धेत असं काही मिसळून गेलो, कुठे आयुष्य गेले हे सुद्धा विसरून गेलो, जगताना जगाचा स्वार्थ मी ओळखून गेलो, कळताच अस्तित्व माझे मला मी बर्फासारखा वितळून गेलो. जगण्याच्या स्पर्धेत असं काही मिसळून गेलो, जीवनातील दिवस माझ्या असे काही निघून गेले, जीवनाचे कटू रहस्य आज मला कळून गेले, झाले जीवनाचे झाड सुकलेले नि पाने गळून गेले, वाटले मी आज नशिबावर नव्हे नशीबच माझ्यावर रडून गेले. हे लिहिली होती.
क्या बात है, क्या बात है.
Thank you.
म्हणजे डिप्रेशनमधून बाहेर येण्यासाठी हे कविमन सुद्धा फार मदत करतं. हे व्यक्त होता आलं पाहिजे.
हां.
बऱ्याच वेळा आपल्याला यश येतं, अपयश येतं, परंतु हे अपयश जे आहे हे कुठेतरी व्यक्त झालं तर त्यातून आपल्याला पुढचा मार्ग सापडतो. विद्यार्थी मित्रांनो, हा एक महत्त्वाचा संदेश इथं आपल्याला प्रतीक देऊ इच्छितोय की आपण कितीही आपल्यावरती मोठं संकट येऊ द्या, कितीही मोठं अपयश येऊ द्या, ते शेवटचं नसतं. त्याच्या पुढे एक मोठा यशाचा मार्ग आपल्यासाठी वाट बघत असतो आणि त्यातून तू बाहेर पडला देखील आणि परंतु नव्या जोमानं नव्या तयारीनं लागला आणि या पी एस I पदी तुझी निवड सुद्धा झाली.
हो सर. हो सर.
परत एकदा त्यासाठी अभिनंदन आहे.
हो sir. Thank you sir.
आता हे मुलाखत झाली, आता तुझी निवड झाली. ज्या दिवशी तुझा निकाल लागला त्या दिवशी तू कुठं होता?
हां सर. एक ऑगस्टला. एक ऑगस्टला सर बघा निकाल लागेल नाही लागेल असं डायलेमामध्ये होतो कंडिशन, कारण की हो सर पुण्यातच होतो मी, लॅबमध्ये बसलेलो होतो आणि ते आलं की पाच वाजता निकाल लागणार वगैरे, नंतर परत साडेपाच वाजता गेला निकाल तो.
हां हां पुण्यातच होता का तू? अच्छा. हां हां हम्म हम्म
बसलो होतो अभ्यास करत, पण काही मन लागत नव्हतं. मग दोन चार मित्र सोबत घेतले, चला म्हटलं चहा पिऊन येऊ.
<laughs>
ते मित्र म्हणत जर थांब निकाल लागणार लागेल तेव्हा लागेल, चला म्हटलं चहा घेऊन येऊ. चहा असा घेत नाही तर निकाल आला, लिस्ट आली, त्यांनीच लिस्ट बघितली, रँक बघितली सगळी त्यामध्ये, आणि ओबीसीमधून पण रँक चेक केली, कन्फर्म केलं आधी काय आहे.
हां
तर <laughs> भीती वाटत होती खूप जास्त.
हां
पहिलं मी इंटरव्ह्यूचे मार्क्स बघितले किती आले, तर इंटरव्ह्यू खूप खराब गेला होता माझा. ॲक्च्युली तयारी केली होती वेगळी आणि थोडंसं तिकडे वेगळंच पडलं.
अच्छा
त्यांनी कुठून आलं विचारलं नाही, छंद पण विचारला नव्हता मला.
अच्छा बरं बरं.
देशपांडे सर होते मला इंटरव्ह्यूसाठी, तर मला चोवीस मार्क्स टाकले त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये.
अरे तरी चांगले मार्क लिहिले त्यांनी.
हां चोवीस टाकले. तर चेक केलं मग सगळं ठीक आहे म्हटलं झालं आहे.
हम्म.
तर मग लगेच ते आता गुलाल वगैरे त्यांचं सगळं ते हार वगैरे झाले.
<laughs>
तर असं म्हणजे अक्षरशः इमोशनल झालं होतं खूप जास्त, म्हणजे मुलांनी रडू दिलं नाही मला, पण खूप जास्त भावना अशा दाटून आल्या होत्या आतून.
हम्म. आतून बरोबर.
कारण की असं वाटत होतं की ज्या दिवसासाठी आपण तयारी करत होतो, मान सन्मान ठीक होता, पण हे गुलाल वगैरे जे प्रत्येकाला मिळत नाही, ह्या गोष्टी जीवनामध्ये मिळाल्या पाहिजेत.
तो दिवस आजच वाटतो. हम्म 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 हम्म
प्रत्येक संघर्ष त्यासाठीच करतोय, पण प्रत्येकाला मिळाल्या पाहिजेत. पण तो एक असा आनंद होता की स्वर्गामध्ये कसं असतं माहीत नाही, पण स्वर्गापेक्षा भारी असेल कदाचित हा आनंद, असं मला वाटतंय.
हम्म. <laughs> अरे वा वा वा. आणि मग पहिला फोन ज्यावेळेस घरी केला, ज्यावेळेस आई वडिलांशी बोलला, त्यांच्या काय भावना?
हां सर. हो, घरी बोललो सर, काका काकूसोबत बोललो, आई वडिलांसोबत बोललो. तर आई वडिलांचं त्यांचं बोलणं जमलंच नाही ॲक्च्युली. सांगितलं की पी एस I निकाल लागला म्हटलं, आजच झाला म्हटलं. तर बोलले काका, मग आई काकू काकूनं फोन घेतला आईकडून, काकू बोलल्या मग व्यवस्थित थोडं, तर जमलं असं तसं वगैरे हे ते.
हम्म हम्म
तर आता घरी कधी येतो हे तर बोललेच थोडं, आणि म्हटलं येतो म्हटलं थोडं लेट.
हम्म.
तो मग झालं सगळं, म्हणजे घरीच आनंद झाले आणि घरचं सोडा अख्खं गाव आनंदी झालं आहे आता गावामध्ये, कारण गावातला पहिला पी एस I असं म्हटलं जाते.
<laughs> अरे वा, अरे वा.
म्हणजे मला माहीत नव्हतं हे, गावातल्या लोकांना जे आहेत ते बोलले गावातला पहिला पी एस I पहिला, हां गावातला पहिला.
पहिला व्यक्ती जो पी एस I झालाय, पहिला मुलगा त्या गावातला पी एस I झाला आणि आता गावातून आज अनेक अधिकारी आणि किंवा चांगलं करिअर करणारे विद्यार्थी नक्कीच घडतील, कारण तसं कार्य सुद्धा तुझ्याकडून अपेक्षित असणार आहे गावाला सुद्धा.
हो. हां. हो हो सर. हो हो. हां.
आणि मग गावात गेला कधी तू?
गावात सर आता गेलोच नाही मी एक तारखेपासून, आता उद्या जाईल घरी.
अच्छा, हां, बरं.
तर बघा सर, हे यश पी एस I यश भेटणं मला खूप जास्त आवश्यक होतं. ॲक्च्युली माझ्यासाठी तर होतंच, पण नसतं भेटलं मी शेती केली असती.
हम्म. हम्म.
प्लॅन बी शेतीच होतं माझ्याकडे, दुसरं ऑप्शन नव्हतं.
बरोबर.
पण मी जर माझं कसं आहे सर, माझे एवढं व्यक्तिमत्व गावामध्ये चांगलं नजरेने बघता माझ्याकडे की खूप सेन्सिटिव्ह मुलगा आहे, खूप चांगला आहे, त्याच्याकडे बघ तो, हां नाही तर प्रतीक बघ कसा अभ्यास करतोय, म्हणजे जे शेजारचे आहेत ना सांगतात मुलांना ज्या हो.
हम्म. हम्म. कवी मनाचा आहे. <laughs> हां, बरोबर. हा, त्यांच्या त्या मुलांना.
आणि जर मी असं वापस घरी गेलो असतो ना, तर त्यांनी हे सांगितलं असतं की आपल्या गावात बारावी आहे, बारावी कर आणि मग घरीच बस, कारण की प्रतीक पुन्हा पुण्यावर जाऊन वापस आला आहे, त्याला मिळालं नाही तेवढं मेहनत घेऊन तर तुम्हाला काय मिळणार आहे.
हम्म. हम्म.
पण आता यश मिळाल्यामुळे एवढा गरीब घरचा मुलगा पी एस I होऊ शकतो तर आपण का होऊ शकत नाही.
बरोबर. हम्म.
आता सर लोकांचे विचार चेंज झाले आणि ते होणं आवश्यक होते म्हणून.
बरोबर, बरोबर. नाही, ते जसं आपण ते शेअरमध्ये म्हणतो की सुरत बदलनी चाहिए, ती सुरत आता खरंच बदलणार आहे आणि त्यातून सुद्धा आता ही प्रेरणा ही पसरणार आहे, ती सगळीकडे पर्क्युलेट होणार आहे आणि त्यातून सुद्धा बरेच अधिकारी तुमच्या भागातून येतील अशी अपेक्षा आपण ठेवूयात.
हां हां बदलली आहे. हो सर. हां हो सर, ते हो.
अ, आता इथून पुढचं काय प्लॅन आहेत किंवा आता काय ठरवलंय?
सर आता सध्या तर राज्यसेवेला वेळ आहे, राज्यसेवा करतोय, कारण की एक दोन हजार बावीसच्या राज्यसेवा मेनचा अनुभव आहे मला, पण तेव्हा मी अभ्यास केला नव्हता.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
पण आता म्हटलं राज्यसेवा प्रॉपर करू म्हटलं थोडं, आता जर ट्रेनिंग जर झालं तर मग थोडं राज्यसेवा मागं पुढे होईल सर असं वाटते मला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण टार्गेट राज्यसेवेचा अभ्यास केला होता, राज्यसेवा केल्यामुळे मला ग्रुप बी मिळाले असं मला वाटते. आणि मला वाटते मुलांनी पण थोडं मोठं टार्गेट ठेवलं पाहिजे. आपण थोडं वाचल्यामुळे थोडं मिळत नाही आपल्याला, एकदम कमी मिळून जातं किंवा मिळतच नाही, असं होतं आहे.
बरोबर. म्हणजे तुम्हाला पी एस आयची तयारी करायची तर तुम्ही राज्यसेवेच्या अभ्यासाचं प्रिपरेशन ठेवा, हा एक महत्त्वाचा संदेश इथं आपल्याला मिळतोय.
राज्य असं थोडा अभ्यास जास्त असला पाहिजे. हो सर.
आता एक असाच विदर्भातला तिथल्या एका खेड्यातला जो प्रतीक दुसरा प्रतीक असेल त्याला तू पी एस आय होण्यासाठी म्हणून काय सांगशील, अगदी प्री टू इंटरव्ह्यू पर्यंत?
हां बघा मी जर सांगितलं की आधी ध्येय तर निश्चित असलं पाहिजे की करायचं आहे म्हणजे करायचं आहे, हे पहिली गोष्ट. मग एनी how मग असं मला मला मधली मध्यंतरीमध्ये महाज्योतीची स्कॉलरशिप वगैरे मिळाली होती, त्यामुळे माझं भागलं ते ग्राउंडचा वगैरे खर्च होता खूप जास्त.
हम्म. हम्म. हम्म.
पण मी म्हणेल सर की आधी एक तर आपली टाईम किती देऊ शकतो आपण, घरची कंडिशन आहे का, पैसा पुरू शकतो का, हे सगळा विचार केला पाहिजे. आणि मग एम पी एस सीकडे यायला पाहिजे. स्पर्धा खूप जास्त आहे सर इकडे, तर सगळ्यांनाच माहीत आहे.
हम्म.
पण आलं तर सर होऊ शकते मला वाटते, हंड्रेड पर्सेंट दिले पाहिजेत. मी बघा मी तीनच कामं करायचो, जेवण करायचं व्यवस्थित, लायब्ररीमध्ये अभ्यास आणि संध्याकाळची झोप.
हम्म.
मला मित्रांनी जास्त काही नाही, मी डायरेक्ट यायचो रूम कुठंच नाही, डायरेक्ट रूमवर यायचो, लायब्ररीमध्ये बसायचो, लायब्ररीवरून डायरेक्ट गेलो की डायरेक्ट रूमवर थांबायचो, खाली लायब्ररीच्या थांबतच नाही कधी मी.
टाइमपास कुठचाच नाही. बर.
हां, त्यामुळे बरेच जणांसोबत मैत्रिणी माझी ओळखत नाही बरेच जण मला, पण I think मला वाटतं की तुम्ही डिसिप्लिन केलं ना तर होते, आणि ज्यासाठी आलो ते केलं पाहिजे पहिली गोष्ट म्हणजे जाणीव असली पाहिजे.
हम्म. ती जाणीव सतत मनात असली पाहिजे.
हां
बरं, आता हे सगळं मोटिवेशन आहे किंवा हे आहे बस बरेच जण करतात देखील, तरी सुद्धा यश येत नाही.
हां हां
प्रिलिममध्येच बऱ्याच जणांची प्रिलिम निघत नाही.
हां
तर विषयानुसार सांगायचं झालं, तुझी बुकलिस्ट कोणती होती प्रिलिमसाठी आणि स्ट्रॅटेजी काय होती?
बघा प्रिलिम्स तर माझी तीन चार वर्ष माझीच प्रिलिम्स निघाली नाही, कारण असं होतं की सर मी सायन्स ऑप्शनल टाकलं होतं आणि सायन्स आणि मॅथ रिजनिंग माझं मी आर्ट्स असल्यामुळे ते पण जमत नव्हतं.
<chuckles> हां. बरोबर. हम्म.
मग करायचं नाही कसंच करू, आपले बाकी विषय करू व्यवस्थित, पण ते चुकीचं आहे.
हम्म.
मला वाटते की जे विषय आपले स्ट्रॉंग आहे ते स्ट्रॉंगच ठेवले पाहिजेत आणि बाकी विषयामध्ये ॲव्हरेज मार्क्स आले पाहिजेत.
हम्म.
सायन्स आहे, सायन्सपैकी पंधरापैकी दहा मार्क्स आलेच पाहिजे सायन्सला सर. आणि करंट पण दिल्लीमध्ये केला आपण समजा एक दोन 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 तास तर होऊन जाते व्यवस्थित.
हम्म.
आणि आता तर वीस क्वेश्चन आहेत प्रिलिम्सला मॅथ रिजनिंगचे, तर प्रॉपर फोकस करावा लागतो होते सर.
हम्म. हम्म.
आणि माझे माझे पॉलिटिकल सायन्स हिस्ट्री हिस्ट्री असल्यामुळे, पॉलिटिकल सायन्स आर्ट्स असल्यामुळे पॉलिटिकल सायन्स हिस्ट्री जॉग्राफी हे विषय माझे प्रॉपर होते.
म्हणजे आर्ट फॅकल्टीचे सगळे विषय तुझे स्ट्रॉंग होते. हम्म.
फक्त माझा मॅथ रिजनिंगचा प्रॉब्लेम होता आणि सायन्सचा खूप जास्त प्रॉब्लेम होता, ते नाव पण वाचता येत नव्हते, एवढी बेकार कंडिशन होती.
हम्म, हम्म, हम्म. <laughs>
तर मग सर मी थोडं ॲव्हरेज जे आहे ते करत करत गेलो, बरोबरच करत गेलो. आले क्वेश्चन सोडवायचे नाही आलं तर ठीक आहे असू द्या, हां असं केलं मी.
असं बरोबर. नाही, चांगली गोष्ट आहे.
हां
आता मेन्सच्या ज्या बाबतीत आहे त्यात आता तू तुझी सुद्धा तीच अडचण होती. तू तो आर्ट्स बॅकग्राऊंडचा, त्यातून प- जिल्हा परिषद शाळेचं बॅकग्राऊंड, मग त्यातून इंग्रजी हा एक मोठा राक्षस किंवा एक मोठा न्यूनगंड असतो आणि स्पर्धा परीक्षेत तो परत एकदा आपल्या समोर येतो, तर त्याच्यावरती कशी मात केली?
हां हो हो हां सर आहे. हो हो. बघा इंग्लिशमध्ये सर खूप जास्त इंग्लिश वीक होतं माझं. मला ते S plus V plus object इथून सुरुवात करायला लागली, कारण की तेवढं माहीत होतं पण कसं इम्प्लिमेंट करायचं हे मत माहीत नव्हतं.
हं. हं, हं.
तो कोणता काळ आहे कसा ओळखायचा.
हं, हं.
तर मग मी सर क्लास केली इथं पुण्यामध्येच, आपले गणेशकड सरांचे क्लास केले, त्यांच्याच नोट्स प्रॉपर फॉलो केले आणि पी वाय क्यू बघितले.
बरं, बरं. हं.
मग आयोग क्वेश्चन विचार विचारतो कसं आणि त्याचा आन्सर आयोग तेच का दिला आहे, हे एक्सप्लेनेशन खूप जास्त आवश्यक असतं.
हं. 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 हे स्वतः केलेले अनालिसिस महत्वाचं आहे.
हां म्हणजे बघा सर मी एक एक जेव्हा एकवी एक दोन हजार एकवीसच्या एस टी आयला होतो ना तेव्हा मला फक्त छप्पन्न स्कोर होता पेपर एकला, पेपर सेकंडला मला सिक्स्टी फाय स्कोर होता.
हं.
तिथं जर मला सत्तर जर स्कोर असता पेपर एकला तर मी एस टी I तेव्हाच झालो असतो.
हं. हं. बरोबर, बरोबर.
तर मग तिच्यावर खूप जास्त मेहनत घेतली मी. तर मग मराठीचं मी आउट ऑफ करून ठेवायचं, म्हणजे पन्नासपैकी पन्नास आलेच पाहिजे मराठी एनी हो.
करेक्ट आहे.
तर यावेळेस म्हटलं मराठीमध्ये आले बऱ्यापैकी मार्क्स.
हं.
तर मग इंग्लिशवर सर एक तर पी वाय क्यू करायची व्यवस्थित, आय सरांचे जे नोट्स असतील किंवा एखादं पुस्तक तुम्ही रेफर करत असाल ते करायला पाहिजे मला असं वाटते.
हं. हं, हं.
आणि व्होकॅब व्यवस्थित असली पाहिजे, कारण की व्होकॅब जवळपास खूप खूप जास्त भर वाढला आहे, तेवढं खूप केलं की होऊन जाते सर.
वोकॅबवरती तर भर वाढलाय. बरोबर आहे. तर अ, अगदी प्री टू मेन्स इंटरव्ह्यू आणि फिजिकल या सगळ्याच्या तयारीचा इत्यंभूत सार तू इथे सांगितलेला आहेस आणि त्यासाठी या आमच्या सगळ्या व्ह्युअर्सला त्याचा फायदा तर नक्कीच होईल, मोटिवेशन सुद्धा यातून मिळणार आहे.
हां
पी एस आयची तयारी करणारे विद्यार्थी, स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी यांच्यासाठी प्रतीक एक चांगलं उदाहरण आहे की परिस्थितीचा बाऊ करू नका. ओके, कुठल्याही गोष्टीचे एक्सक्यूज करू नका. Winners have no excuse. विजेत्यांकडे कारणं नसतात, ते विजेते असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या पी एस I पॉडकास्टमधून आपल्याला नक्कीच आपल्याला बरंच काही मिळालं आहे आणि असंच मंथन या प्लॅटफॉर्मवरती होत राहणार आहे. वेगवेगळ्या उमेदवारांच्या वेगवेगळ्या यशस्वींच्या मुलाखती इथं इथून पुढे होणार आहेत. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची अट माझी एकच आहे की चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या मित्र मित्रांमध्ये जो कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच गेला पाहिजे. आणि व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटसुद्धा करून तुमच्या काही सूचना असतील तर तुम्ही सांगू शकता. प्रतीक पी एस I पॉडकास्टवरती आल्याबद्दल इन्फिनिटीच्या सर्व टीमकडून तुझं परत एकदा खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद.
thank you sir, thank you sir.